परंपरा आणि दर्जा या दोन्हींचा मेळ राखत राजपालने जिंकलाय सर्वांचाच विश्वास. म्हणूनच असंख्य कुटुंबांच्या बस्त्यांची परंपरा आजही राजपालमध्ये अविरत सुरू आहे. सुटिंग, शर्टिंग, साड्या, जेंट्स, लेडीज, चिल्ड्रन्स वेअरचे भरपूर प्रकार.
अहो, लग्नाच्या बस्त्यासाठी पाहुण्यांनी राखला यांचा मान आणि संपतरावांचं नाव घेते, राजपाल हाय आमच्या नगर जिल्ह्याची शान.
राजपाल, नवीन नगर रोड, संगमनेर. विश्वसनीय कापडांची अखंड परंपरा.
शालेय पोषण आहार कर्मचाऱ्यांच्या विविध मागण्यांसंदर्भात पाथर्डीच्या तहसीलवर निषेध मोर्चा काढला गेला. विद्यार्थ्यांना शासनाकडून शालेय पोषण आहार म्हणून खिचडीचं वाटप केलं जातं. त्यासाठी शासनाकडून कर्मचाऱ्यांची नियुक्ती केली आहे. या कर्मचाऱ्यांना तुटपुंज मानधन मिळत असून त्यात वाढ करून वेतन द्यावं आणि विविध मागण्या मान्य कराव्या, त्यासाठी ह्या मोर्चाचं आयोजन केलं गेलं. यावेळी नंदा बांगर, सोनाली ढाकणे, सविता भुकन, वंदना पंडित, बिस्किन सय्यद, मंजुश्री गायकवाड, मीरा चव्हाण, संगीता कासार यांसह अनेक महिला कर्मचारी या मोर्चात सहभागी झाल्या. सिटू संलग्न जनशक्ती शालेय पोषण आहार पाथर्डी तालुका कर्मचारी संघटनेनं एक दिवसाचा संप पुकारून हा मोर्चा काढला होता. शालेय पोषण आहार कर्मचाऱ्यांना आहार शिजवण्याव्यतिरिक्त कोणतंही काम देऊ नये, अतिरिक्त कामाचा जादा मोबदला द्यावा, आहार कर्मचाऱ्यांना केरळ राज्याप्रमाणे प्रतिमाह अठरा हजार रुपये मानधन द्यावं, त्याचप्रमाणे पंजाब, कर्नाटक, केरळ, हरियाणा आणि तामिळनाडू या राज्यांप्रमाणे आजारपणासाठी आरोग्य आणि सुरक्षा विमा यासह इतर सुविधा द्याव्यात. वीस पट कमी असलेल्या शाळा बंद करू नयेत, शाळांचं खाजगीकरण थांबवावं, आहार कर्मचाऱ्यांना प्रत्येक सणाला रुपये दोन हजार रुपये बोनस आणि गणवेशासाठी एक हजार रुपये द्यावेत. शालेय पोषण आहार कर्मचाऱ्यांना शैक्षणिक कर्मचाऱ्यांचा दर्जा आणि त्यांच्या सुविधा मिळाव्यात अशी मागणी शालेय पोषण आहार कर्मचाऱ्यांनी केली आहे.
आम्ही आहेत ना आहार कर्मचारी येतं, आहार कर्मचारी आम्ही आहेत. तर आम्हाला पगार खूपच कमी आहे. आम्हाला पगार फक्त अडीच हजार रुपये. तर आमची अशी मागणी आहे का या सरकारने आम्हाला अठरा हजार रुपये पगार द्यावा. केरळ, पंजाब, हरियाणा, तामिळनाडूप्रमाणे आम्हाला दर्जा द्यावा. त्या इतर राज्यामध्ये अठरा हजार पगार आहे, त्यांना सहा महिन्याची रजा दिली जाते आणि मेडिक्लेम पण दिला जातो, काही म्हणजे अपघाती वगैरे काही जर त्रास झाला तर असं. तर आमच्या मागण्या, आम्हाला काम भरपूर असतं, म्हणजे खिचडीचं काम एवढं असतं, साफसफाई करणं, चांगली पोरांना खिचडी करून देणं, अं, भांडे घासणं, मुलांना वाढणं, ताटं धुणं, म्हणजे एवढं सगळं करायचं, तरी पण आम्हाला पगार हा फक्त अडीच हजार आहे. तर आमची अशी मागणी आहे की आम्हाला पगार हा वाढून दिला पाहिजे अठरा हजार. आम्हाला मानधन नको आहे, आम्हाला वेतन पाहिजे.
हरियाणा पंजाब सरकार में जो चल रहा है, जो वेतन सर शुरू है सरकार ने के, बिल्कुल उसी तरह हमारे तरफ भी महाराष्ट्र में ये सब चलना चाहिए. आज लेडीज को इस सब की जरूरत है.
अभी फिलहाल क्या चाहिए? ऐंशी रुपये, शहाऐंशी रुपये रोज. इधर आप विचार करो, शहाऐंशी रोज रोज किधर है वो? कहाँ पैसा जाता है, किधर जाता? बच्चे खाने को नहीं पुरते हो पैसे तो. हा, मग हे बायांचं सगळं असंच करायचं का दिवसभर? जवळजवळ पाच सहा तास जातात तिकडे शाळेत, काय काम नसतं. हा?
अख्खा दिवसच जातो.
मग पूर्ण दिवस जातो. मग ये मा- मला फक्त मुझे सिर्फ इतना बोलना है सरकार को, जिधर वो चालू है शासकीय योजना, बस उसी तरह हमको भी ये सब दो.
मी पण शालेय पोषण आहार कर्मचारी आहे. तर इतर राज्याप्रमाणे आपल्या राज्यात तिथंच दर्जा दिला पाहिजे पोषण आहार कर्मचाऱ्याला, कारण अडीच हजार रुपये हा महिन्याचं मानधन आहे. मानधन नको आहे आम्हाला, वेतन पाहिजे आणि वेतनासाठी आम्ही लढतोय. तर आमच्या या लढ्याला काहीतरी यश मिळालं पाहिजे ही सरकारला कळकळीची विनंती आहे सर्वांच्या वतीने. कारण त्र्याऐंशी अडीच हजार रुपये म्हणजे त्र्याऐंशी रुपये रोज पडतो. त्र्याऐंशी हजार रुपये रोज हा कुठल्याच क्षेत्रात कुणालाच, शेतात काम करणाऱ्या महिलेला सुद्धा तीनशे रुपये रोज आहे, पण ह्या महिला त्र्याऐंशी रुपये रोजाप्रमाणे काम करतायत, त्याचा काहीच आणि त्र्याऐंशी रुपये रोजामध्ये दोन मुलं जरी समजले तर दोन मुलांचं शिक्षण कसं करायचं आणि कुटुंब कसं चालवायचं, हा सरकारने थोडाफार विचार करावा.
त्र्याऐंशी रुपये रोज काहीच नाही.
मानधनाऐवजी वेतन पाहिजे आम्हाला, मानधन नको आहे, एवढी सरकारला विनंती आहे सर्वांच्या वतीने.
अमोल कांकरियासह मुकुंद लोहिया, C news Marathi, Pathardi.
कुटे हॉस्पिटल आणि लेप्रोस्कोपी सेंटर, हाडांच्या फ्रॅक्चरच्या सर्व प्रकारच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे सांध्याच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे गुडघ्याच्या दोरीच्या शस्त्रक्रिया, modular operation theatre, I C U, ventilator, pathology lab, X ray, चोवीस तास औषधालय, generator backup, deluxe, semi deluxe, special, semi special rooms, cashless mediclaim, सर्व प्रकारच्या शासकीय विमा योजना. रुग्णांची आपुलकीने काळजी घेणारं सुसज्ज, स्वच्छ, प्रसन्न रुग्णालय. Kute hospital and laparoscopy centre, Tajnemala, Navin Nagar road, Sangamner, जिल्हा अहमदनगर.